नमस्कार, मी शिल्पा, पुन्हा एकदा आपल्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज डिनरला मी बनवणार होते फ्लॉवरची भाजी. तर चला म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूयात. ही भाजी खायला इतकी छान लागणार आहे ना, तुम्ही सारखं सारखं बनवून खाल. इथे मी कोबीचे छोटे छोटे फुले काढून घेतलेले आहेत. जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही, एकदम मीडियम साईजचे काढून घ्यायचे आहे. फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इकडे गरम पाणी ठेवून त्यात अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घालून ते पाणी उकळून घेऊन त्यात त्यामध्ये फ्लॉवर घालून पाच ते दहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. फ्लॉवर शिजत आहे तोपर्यंत इकडे मी बाकीची सगळी तयारी करून घेतली. फ्लॉवर शिजल्यानंतर तो चाळणीतून गाळून घेतला. इथे कढई घेऊन त्यामध्ये दीड चमचा तेल घेतले. तेल कडक गरम झाल्यानंतर त्यातलं दोन हिरव्या मिरच्या लांबड्या चिरून घालायच्या आहेत. जिरे मोहरी घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी ते छान असे परतून घ्यायचे आहेत. नंतर आपण आता कांदा घालणार आहोत. कांदाही छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. ही भाजी ज्यांना आवडणार नाही तेही लोक आवडीने खातील अशी चमचमीत भाजी होते. घरात अवेलेबल असणाऱ्या मसाल्यांमध्येच बनवून तयार होईल अशी भाजीची रेसिपी सांगणार आहे. कांदा इथे छान सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो व कांदा छान परतावेत म्हणून अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर कांदा व टोमॅटो तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचे आहेत. ही रेसिपी एकदम सोपी व पटकन होणारी आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. कांदा व टोमॅटो परतून झाल्यानंतर फ्लॉवर त्यात ॲड करायचा आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण घालणार आहोत घरात अवेलेबल असणारे मसाले. सर्वात आधी तर गरम मसाला, धने पूड, किचन किंग मसाला, मिरची पावडर व घरगुती मसाला घालून सर्व एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाला आपल्या भाजीला लागला पाहिजे असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. भाजी घरी अचानक आलेल्या पाहुण्यांसाठीही बनवून घालू शकतो, एवढी चविष्ट होते. आणि ज्यांना नॉनव्हेज आवडतं, व्हेज आवडत नाही त्यांनाही ही भाजी खूप आवडणार आहे, तेही आवडीने खातील. आता आपण यात घालणार आहोत गरम पाणी. गार पाणी घालायचं नाही, गरम पाणी घातल्याने भाजीची चव आहे तशीच राहते. गार पाणी घातल्याने भाजीला चव येत नाही. पाणी घालून झाले की लगेच एक चमचा शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. शेंगदाण्याचे कूट घातल्याने भाजी दाटसर होते, पाणी वेगळं व भाजी वेगळी होणार नाही. आता आपण भाजीला चार ते पाच मिनिटे उकळी काढून घेऊयात आणि सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात. प्रकारे आपली फ्लॉवरची त तर्रीदार रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा. बाय.